चंद्रबाबूंच्या ताब्यामध्ये आंध्र प्रदेश गेलेलं आपण पाहिलं किंवा तेलंगणा पण काँग्रेसच्या ताब्यात. अशा वेळेस काही बोलत नाही, अशा वेळेस मग सगळं चांगलं.
भारत पाकिस्तानच्या मॅचच्या आहे आणि आता त्याच्यावर टीका होते, ते व्हायला पण.
तरी ते अहो ते मान्य ना, मी तेच सांगतोय की कोण टीका करतं? एक व्यक्ती जो सकाळचा 9चा भोंगा आहे तो टीका करतो. संपूर्ण राज्यामध्ये ही यंत्रणेचं काम चाललेलं आहे. तो प्रारूप आराखडा सगळीकडे प्रसिद्ध झालेला आहे. प्रत्येकाला आपल्याला पाहिजे असं कधीच होत नसतं. साधारण नॅचरल ज्या बॉर्डर्स असतात, नॅचरल ज्या गोष्टी असतात त्या त्याच्यामध्ये दाखवल्या जातात आणि जो वॉर्ड होतो त्याच्यामध्ये -10% +10% असा पद्धतीचा तो प्रभाग केला जातो. आणि माझं स्वतःचं मत असं आहे, कारण मी पण 35 वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो, आपलं स्वतःचं मतदारांशी योग्य पद्धतीनं वागणं, बोलणं, चालणं आणि संपर्क असेल तर कशाही पद्धतीची रचना झाली तरी काम करणाऱ्या व्यक्तीच्या पाठीशी तिथला मतदार उभा राहतो. त्यामध्ये फार विचार करण्याची गरज आहे असं मला वाटत नाही. तरी देखील तुम्ही तिथं ऑब्जेक्शन घेऊ शकता. अगदीच फार विरोधाभास दिसत असेल, मुद्दाम एखादा भागच दुसरीकडे टाकला हे दिसतंयच तिथं, जो काही आराखडा प्रसिद्ध झालेला आहे त्याच्यात, तर त्याच्यामध्ये वरच्या पातळीवर बदल केले जातात, त्यांनाही पटलं तर ते पद्धत आहे.
दादा, एकंदरीत बघितलं तर सिंदूर ऑपरेशन नंतर आता भारत पाकिस्तानच्या सामन्यावरनं पुन्हा एकदा विरोधक टीका करू लागलेले आहेत आणि त्यातही जाहीर टीका.
हे का आज विरोधकांच्याकडे कुठलाही दुसरा मुद्दा राहिलेला नाहीये, त्याच्यामुळं हे असे काही ना काही मुद्दे तुम्ही मध्ये बघितलं असेल, मतदारांची चोरी केली वगैरे, काही त्याच्यामध्ये तथ्य नव्हतं. आम्ही पण खूप वर्ष राजकीय जीवनामध्ये काम करतो, असल्या गोष्टी महाराष्ट्रात तर कोणी त्याचा विचारही करत नाही. तरी देखील सांगण्यात आलं, नंतर ज्यांनी त्यांना माहिती दिली त्यांनीच सांगितलं की माझ्याकडनं चूक झाली, परंतु वातावरण किंवा फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हा काही काळाकरता त्या बाबतीमध्ये झाला. वास्तविक अनेक राज्यामध्ये कधी कधी विरोधक पण निवडून येतात. उदाहरणार्थ ममता बॅनर्जी कलकत्त्याला निवडून आलेल्या बघितलं, मागे 2 टर्मला अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये निवडून आलेले आपण बघितलं, पंजाब अलीकडच्या काळामध्ये केजरीवालांच्या पक्षाच्या ताब्यात आपच्या गेलेलं आपण बघितलं, कर्नाटक हे आपल्या मधल्या काळामध्ये काँग्रेसकडे गेलेलं आपण पाहिलं, तामिळनाडू हे तिथं स्टॅलिनच्या ताब्यामध्ये गेलेलं आपण पाहिलं, चंद्रबाबूंच्या ताब्यामध्ये आंध्र प्रदेश गेलेलं आपण पाहिलं किंवा तेलंगणा पण काँग्रेसच्या ताब्यात. अशा वेळेस काही बोलत नाही, अशा वेळेस मग सगळं चांगलं, मग मतदार यादी चांगली, EVM चांगलं, किंवा लोकसभेचा निकाल महाराष्ट्रात 48 पैकी 31 जागा विरोधकांच्या निवडून आल्या, त्यावेळेस मात्र सगळं चांगलं होतं. तेव्हा काही मतांची चोरी झाली नाही, मतं कुठं वाढली नाही, कुठं कमी झाली नाही. हे खरं माझं स्वतःचं स्पष्ट मत आहे. पराभव झाला तर आपण तो मान्य केला पाहिजे आणि यश मिळालं तरी ते मान्य.
पण दादा, आता मुद्दा जो आहे तो आता भारत पाकिस्तानच्या मॅचचा आहे आणि आता त्याच्यावर टीका होते, ते व्हायला पाहिजे.
अहो ते मान्य ना, मी तेच सांगतोय की कोण टीका करतं? एक व्यक्ती जो सकाळचा 9चा भोंगा आहे तो टीका करतो आणि तुम्ही पण त्या गोष्टीला प्रसिद्धी देता. आपल्या देशाच्या दृष्टिकोनातनं आज जे काही प्रश्न, काही ठिकाणी अतिवृष्टी होती, काही ठिकाणी माझ्या शेतकऱ्यांचे पिकं अडचणीत आलेली आहेत, त्यांची शेती अडचणीत आलेली आहेत किंवा इतर अनेक प्रकारचे प्रश्न आहेत, काही ठिकाणी वाहतुकीच्या संदर्भातल्या समस्या आहेत, असे अनेक प्रकारचे वेगवेगळे प्रश्न आहेत. परंतु त्या प्रश्नाकडे लक्ष देण्याच्या ऐवजी हे असले काहीतरी मुद्दे काढायचे आणि त्याच्यातनं त्या ठिकाणी चर्चा करायची. आता तुम्ही एक म्हणता, एकीकडं दोन्ही अर्थ निघू शकतात. खेळामध्ये असल्या गोष्टी आणू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे आणि पाकिस्तान हे आपलं शत्रू राष्ट्र आहे आणि ते सातत्याने आपल्याकडे कुरगुड्या करतं, आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीनं अतिरेकी कारवाया करतं, तिथं वेगळ्या पद्धतीनं काही ना काही स्फोट घडून आणतं, हे पण आपण बघतो. आणि त्याच्यामुळे त्यांच्याशी कुठलाही संबंध व्यापारी दृष्टिकोनातनं पण ठेवू नये आणि इतर कुठल्याच बाबतीमध्ये ठेवू नये असं म्हणणारा पण एक वर्ग आहे. परंतु हे सगळं होत असताना काही एक मोठा वर्ग म्हणजे क्रीडा रसिक असे पण आहेत की जे पाकिस्तान आणि भारताची मॅच जर लागली तर सगळं सोडून आपल्या वाहतूक देखील कमी आपल्याला पाहायला मिळते, ट्रॅफिक पण रस्त्यावर कमी दिसतं आणि सगळे तिथं मॅच बघायला टीव्हीच्या समोर किंवा जिथं मॅच असेल तिथं जातात. त्याच्यामुळे पत्रकार मित्रांनो, अशा ज्यावेळेस प्रसंग येतात त्यावेळेस त्याला दोन्ही बाजू असतात. कुठल्या बाजूनी तुम्ही विचार करताय त्याच्यातून आपल्याला त्याच्यात उत्तर मिळतं.
आता मनोज जरांगे अद्यापही आंदोलनावर जे आहे ते ठाम आहेत. उद्यापासून जे आहे ते कार्यकर्ते मुंबईच्या दिशेने अद्यापही तोडगा निघालेला दिसत नाही.
या संदर्भामध्ये प्रत्येकजण आपापल्या परीनं कुठलाही राज्यामध्ये राज्यकर्त्यांना तिथली कायदा सुव्यवस्था बिघडू नये, तिथलं वातावरण शांत राहावं, तिथं सगळीकडं एक पीसफुल वातावरण राहावं, अशा प्रकारची भावना प्रत्येकाची असते आणि त्याच्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न सगळेजण शेवटपर्यंत करत असतात. शेवटी प्रतिसाद समोरचे पण सहकारी कसे देतात त्याच्यावर ह्या सगळ्या गोष्टी अवलंबून असतात. परंतु काळजी घेणं हे सरकारचं काम असतं आणि त्याकरता काल तुम्ही बातम्याही दिल्या की मुख्यमंत्री दोन उपमुख्यमंत्री बसले होते, त्यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांची चर्चा केली, निवडणुकीच्या बद्दलची चर्चा केली, ह्या मोर्चाच्या बद्दलची चर्चा केली, ह्या आंदोलनाच्या बद्दलची चर्चा केली. अशा बातम्या तुम्ही सोडलेल्याच आहेत.
आता बाळासाहेब थोरात आणि कीर्तनकारांचा एक वाद सुरू आहे, तो कुठेतरी
मी आपल्याला सांगतो, मी कधी या कुठल्याही गोष्टीचं समर्थन करत नाही. मी एक असा कार्यकर्ता आहे ज्यांनी त्यांनी ज्या त्या क्षेत्राला मान सन्मान दिला पाहिजे. ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे, परंपरा आहे, ही आपल्या वडीलधाऱ्यांनी आपल्याला शिकवलेली आहे आणि त्याच्यामुळे त्या पद्धतीनं प्रत्येकाने वागलं तर कुठलाही वाद विवाद होऊ शकत नाही. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.